राज्य सरकारच्या वतीनं अतिगृ अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदतीच्या मागील आठवड्यामध्ये विशेष पॅकेजची घोषणा करण्यात आली होती, परंतु या मदतीच्या विशेष पॅकेजमध्ये बुलढाणा जिल्ह्याचा समावेश नाहीये. शेतकऱ्यांना फक्त दुष्काळामध्ये ज्या सवलती दिल्या जातात त्याच फक्त शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यामध्ये लाईट बिल असेल किंवा विद्यार्थ्यांचं फी माफ करण्यासारख्या काही किरकोळ सुविधा त्यामध्ये देण्यात आलेल्या आहे. पण सरकार आणि सरकारमधले लोक जे गाजावाजा करतात की शेतकऱ्यांना आम्ही अठरा हजार रुपये हेक्टरी मदत किंवा वीस हजार अशी काही पोकळ घोषणा देण्याचं काम सरकारमधील लोक आणि सरकार करत आहे, त्या मदतीच्या सर्व घोषणेमध्ये आपला बुलढाणा जिल्हा नाहीये. ज्या जो शासन निर्णय सरकारने या ठिकाणी काढला होता त्या शासन निर्णयाची आज आम्ही एसडीओ ऑफिस कार्यालयासमोर मेहकर येथे या ठिकाणी होळी केलेली आहे आणि आमची शेतकऱ्यांची मागणी आहे की बुलढाणा जिल्हा या विशेष पॅकेजमध्ये त्या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्याचा समावेश करावा आणि जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा इतर जिल्ह्याप्रमाणे मदत देण्यात यावी. जर या आंदोलनाचं सरकारने या ठिकाणी गांभीर्यानं लक्षात घेतलं नाही आणि शेतकऱ्यांना मदत दिली नाही तर क्रांतिकारी शेतकरी संघटना या ठिकाणी अतिशय उग्र अशा स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही.